पैठणचे आमदार संदीपान भुमरे यांनी शुक्रवारी पंचायत समिती अधिकाऱ्यांची बैठक घेऊन विविध विषयावर सविस्तर चर्चा केली. आमदार संदीपान भुमरे यांच्या अध्यक्षतेखाली पैठण पंचायत समिती येथे बैठक घेण्यात आली. यावेळी पंचायत समितीचे सर्व अधिकारी आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या बैठकीत अनुदान साहित्य वाटप आणि कृषी अवजारांच्या वाटपाविषयी तसेच पैठण येथील अंतर्गत रस्त्यांच्या मजबूतीकरणावरही चर्चा करण्यात आली. यावेळी गट विकास अधिकारी उल्हास सोमवंशी, पंचायत समिती सभापती केदारे मॅडम, नगराध्यक्ष दत्ता गोरडे यांच्यासह विष्णू मिटकर, तुषार पाटील, नंदू पगडे, बाबूराव पडूळ तसेच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
दादेगाव असून द्या, तुमचं करजखेडा खरोडा असून द्या, जर घरासमोर जर उभा राहिलं तर धरणाचं पाणी दिसतं, पण प्यायला पाणी मात्र टँकरनं प्यायला लागतं. ही वाईट अवस्था ही पैठण तालुक्यात झालेली आहे आणि याला फक्त निसर्ग साथ देत नाही. 3 वर्षापासून जितका काही दुष्काळाच्या बाबतीत दिलासा देता येईल तितका देण्याचा मी प्रयत्न करेल. एवढंच आजच्या प्रश्न सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.